आता थोडंसं वैयक्तिक याच्याकडे येऊया आणि तुमचा साखरपुडा मात्र प्रचंड गाजला. तुम्ही म्हणताय मीडियाचं तुमच्याकडे लक्ष नाही, पण मला वाटतं त्या दिवशी सर्वांनी तुमच्या साखरपुड्याचं व्यवस्थित कव्हरेज दिलं.
बरोबर.
तुमचं हे अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज आहे?
माझं लव्ह मॅरेज आहे.
बरं.
आणि मीडियाने तिथं कव्हरेज म्हणजे माझ्या साखरपुड्यापेक्षा जास्त लोकांचा इंटरेस्ट होता की आता हे एकत्र कसे आले सगळे, त्याच्यामुळे <laughs> ते जास्त कव्हरेज मला मिळालं.
<laughs> बरं.
पण नाही, आमचे सगळे कॉमन फ्रेंड्स होते आणि आम्ही एका मित्राच्या घरी भेटलो आणि तिथं आम्ही बोलायला लागलो आणि कुठल्याही तरुण मुलांमध्ये मुलींमध्ये जशी चर्चा होती तशी आमची पण झाली.
बरं. हां.
मग मी तिला एक डिनरसाठी मी तिला निमंत्रण दिलं की माझ्या सोबत एकदा तरी जेवायला तुम्ही या.
बरं. हां.
तिने पण मला होकार दिला आणि मग तिथून आमची सुरुवात झाली.
प्रपोज तुम्ही आधी केलं का त्यांनी आधी केलं?
मी केलं.
<laughs> काय करतात त्या? त्यांच्याबद्दल थोडी माहिती द्या की अनेकांना उत्सुकता आहे त्याबद्दल.
त्यांचे वडील व्यवसाय करतात, ते मुंबईचेच आहेत आणि त्यांचं लहानपण सगळं मुंबईत गेलंय.
बरं. हं.
नंतर कॉलेजला ते मुंबईत होते आणि मास्टरसाठी ते बाहेर लंडनला गेले.
हं.
आणि त्यांचा एक डेकोरचा व्यवसाय, म्हणजे ती आणि ते आणि त्यांची बहीण हे दोघे मिळून ते करतात.
बरं. बरं.
मग कुठला कार्यक्रम असेल तर मग आपल्याला डेकोरेशन लागतं किंवा लग्नासाठी आपल्याला फुलं वगैरे लागतात, ते सगळं डेकोर आपल्याला करावं लागतं.
बरं. हो, हो. बरं.
तिला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि चांगलं काम ते करत आले.
बरं. बरं.
आज पण तेच काम ती करते.
तुमच्या साखरपुड्याचं त्यांनीच केलं होतं का?
त्यांनीच केलं.
<laughs> तुमच्या मेहुणीचं पण लग्न आत्ताच काहीतरी ठरलंय का? म्हणजे दोन्ही बहिणींचं लग्न असं एक असं ठरलंय का ते?
हो. हो, हो. ते अचानक त्यांचं अरेंज मॅरेज होतं.
बरं.
मग आमचं आता साधारण 1-1.5 वर्षापासून म्हणजे आम्ही भेटतोय किंवा हा आमचं सुरू होतं.
गाठीभेटी सुरू होते. हां.
फक्त कुणाला काय फार काय बाहेर माहिती नव्हतं, पण सुरू होतं.
<laughs> ओके.
आणि त्यांच्या बहिणीचं पण म्हणजे लग्न त्यांनी त्यावेळेला ठरवलं. आता साधारण 2-3 महिन्यापूर्वीच त्यांचं ठरलं, पण त्यांचं अरेंज मॅरेज आहे आणि त्यांचं पण त्याच वेळेला होतंय.
बरं. अच्छा. तुम्ही घरच्यांना सांगितलं की घरच्यांनी तुम्हाला पकडलं?
नाही, घरचे पण मला खरं तर घरचे नाही, पण माझे दोन्ही आजी मला सांगत होते की आता लग्न कर, लग्न कर. मला साहेब पण सांगायचे की आता बास, आता म्हणजे सेटल हो.
बरं.
आणि घरचे जे सगळे म्हणजे आजी असतील, आजोबा असतील, ते मला सांगायचे की आता कर. आणि मला पण लग्न करायचंच होतं, पण मी थोडा वेळ घेतला आणि चांगली मला मुलगी मिळाली, त्याच्यामुळं मी ठरवलं की आता आपण करायचं आणि मी केलं.
खरंच. मग तुम्ही राजकारणात येणार आहे तेव्हा ठरलं होतं का? जेव्हा तुमच्या गाठीभेटी सुरू होत होत्या, तुमच्या भावी पत्नीला माहीत होतं की तुम्ही राजकीय नेता होणार आहेत म्हणून?
नाही, तिला एकतर आमचं मी राजकारणात यायच्या आधीपासून आम्ही भेटत होतो आणि तेव्हा तिला वाटलं नव्हतं की मी राजकारणात येईल म्हणून.
बरं.
मला पण वाटलं नव्हतं. पण मी बारामतीला जातो किंवा बारामतीत मी असतो किंवा मी तिथं आठवड्यातले 4 दिवस मी तिथं घालवत असतो, लोकांमध्ये असतो, हे सगळं तिला माहिती होतं.
हं. बरं.
सोशल वर्क मी करतोय किंवा माझा व्यवसाय मी बघतोय. पण राजकारणात येईन असं त्यांना वाटलं नव्हतं. पण म्हणजे कुठं ना कुठं तरी माझी इच्छा होतीच लहानपणापासून. मी तेव्हा पण त्यांना सांगितलेलं की आज नाही, पण साधारण एक 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर कधी जर मला संधी मिळाली तर मग असं होऊ शकतं. ते त्यांना माहिती होतं.
ओके. अच्छा. लवकरच संधी मिळाली तुलनेनं.
<laughs>
<laughs>
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.